यांना घेऊन परत येत असताना मोठी मुलगी रडायला लागली. त्यामुळं छोट्या दोन्ही मुलींना घेऊन रस्ता कसा क्रॉस करायचा, तर एक बुरखाधारी महिला तिथं आली आणि त्यांना म्हणाली की चलो मुझे भी रोड क्रॉस करना है, एक लड़के को मेरे पास दे दो. असं म्हणून तिने त्या मुलाला छो, छो, छोटी मुलगी जी होती तीन महिन्याची, त्या मुलीला घेतलं. दोघेजणी डिवायडर डिवायडरपर्यंत बरोबर चालत आल्या आणि त्यानंतर ही जी अनोळखी महिला होती ती महिला जोरात रस्ता क्रॉस करून पलीकडे निघून गेली आणि रिक्षामध्ये बसून निघून गेली. यांनी शोधाशोध केली परंतु काही फायदा झाला नाही आणि त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली. जेव्हा तपास सुरू केला त्यावेळी तपासामध्ये असं लक्षामध्ये आलं की रिक्षाचा नंबर नव्हता, परंतु त्या रिक्षाच्या मागच्या बाजूला आई असं लिहिलेलं होतं. त्याच्यावरून मग पहिल्यांदा ही रिक्षा ट्रेस करण्यात आली. त्या रिक्षा ड्रायव्हरकडे चौकशी करण्यात आली आणि रिक्षा ड्रायव्हरने सांगितलं की एका महिलेला मी मुंब्रा रेल्वे स्टेशनला सोडलेलं आहे. त्याप्रमाणे मग पोलिसांनी मुंब्रा पोलिसांच्या चार टीम टोटल तयार केल्या गेल्या, क्राईम ब्रँचच्या दोन टीम तयार केल्या गेल्या. या टीम्सनी मुंब्रा रेल्वे स्टेशनवरचं C C T V footage पहिल्यांदा चेक करणं सुरू केलं. त्यातून असं असं लक्षामध्ये आलं की एक बुरखाधारी महिला काहीतरी घेऊन बदलापूरच्या दिशेला जातीये. त्यामुळं मग मुंब्र्यापासून बदलापूरपर्यंतचे सगळे रेल्वे स्टेशन्स चेक करण्यात आली. एक महिला बदलापूरला उतरली असं दिसलं. त्यानंतर जाऊन आपण खात्री केली आणि खात्री केल्यानंतर असं लक्षामध्ये आलं की ती महिला ही नाही आहे, केवळ बुरखा असल्यामुळं ते असा हे झाला होता. पण त्यानंतर पुन्हा तपास मूळ जागी येऊन थांबला. मग मुंब्रा रेल्वे स्टेशनमधल्या सगळ्या सी सी टी व्हींचं पुन्हा एकदा बारकाईने निरीक्षण केलं. त्यावेळी असं लक्षामध्ये आलं की प्लॅटफॉर्म नंबर दोनवर एक महिला हातामध्ये मुळं एक बाळाला घेऊन येते. त्या बाळाचा सॉक्स फक्त पायाचा बाहेरच्या बाजूला दिसतोय. एका माणसाला भेटतीये, त्यांना अजून एक महिला येऊन भेटतीये आणि त्यानंतर एक महिला परत निघून जाते स्टेशनच्या बाहेर आणि त्यानंतर एक ही महिला आणि तिच्याबरोबरचा माणूस हे इकडं सी एस टी लोकलमध्ये बसतात आणि मुंबईच्या दिशेला निघतात. त्यानंतर मग मुंबईकडची आपण सगळी रेल्वे स्टेशन चेक केली तर ठाणे रेल्वे स्टेशनला ती महिला उतरल्याचं नंतर निष्पन्न झालं, ती महिला आणि पुरुष. आणि त्यानंतर पुढचा बाकी काही ट्रेस लागायला तयार नव्हता. परत तपास जी महिला मुंब्र्यामध्ये निघून गेली होती त्या महिलेच्या दिशेने सुरू झाला. पूर्ण C C T V footages पुन्हा चेक केली आणि चेक केल्यानंतर असं लक्षामध्ये आलं की शादी महल हॉल रोडला इन्शानगरला ती महिला उतरलेली आहे, परंतु त्या भागामध्ये अनेक बिल्डिंग्ज आहेत आणि त्या सगळ्याच भागामध्ये काही C C T V coverage नाही आहे. परंतु गोपनीय बातमीदार आणि त्यानंतर बाकी सगळ्या सोर्सेसचा वापर करून या महिलेला निष्पन्न करण्यात आलं. या महिलेचं नाव निघालं नसरीना शेख म्हणून.
मग या नसरीना शेखकडे चौकशी केली त्यावेळी तिने असं सांगितलं की तिची बहीण आणि तिचा मेहुणा हे दोघं मुंब्र्याला आले होते तिला न सांगता, आणि तिला त्यांनी रेल्वे प्लॅटफॉर्मला बोलवून घेतलं होतं हे सांगण्यासाठी की मैं मैं तुम्हें एक सरप्राईज दिखाने वाली हूँ, तो तुम रेल्वे स्टेशन पे आ जाना. आणि त्यानंतर मग जेव्हा ती तिकडे गेली त्यावेळी तिला सरप्राईज म्हणजे काय, तर हे तीन महिन्याचं बाळ दाखवलं आणि बाळ दाखवल्यानंतर घाईघाईने ही लोकं निघून गेली. मग त्यानंतर ही बहीण आणि मेहुणा हे कुठे आहेत विचारल्यानंतर मग त्यानंतर असं लक्षामध्ये आलं की हे मूळचे याचे आहेत खेटरी, जिल्हा अकोला. मग त्यानंतर आपण अकोल्याला टीम पाठवली खेटरी गावामध्ये आणि त्यानंतर हे लहान बाळ आणि त्याचबरोबर हे दोघंही नवरा बायको आरोपी यांना आपण ताब्यामध्ये घेतलेलं आहे. केवळ सहा दिवसामध्ये तीन महिन्याचं लहान बाळ हे आपण सुखरूपपणे परत आणू शकलेलो आहे. मुंब्रा पोलिसांनी ही अतिशय उत्तम कामगिरी केलेली आहे, त्यामुळे मुंब्रा पोलिसांचं या निमित्तानं मी अभिनंदन करतो.
सर, ये बच्चा ड्यूटी करने के पीछे मकसद क्या था सर?
सर, अपहरणाचं कारण काय होतं?
अपहरणाचं अपहरणाचं कारण असं होतं की लग्न होऊन जवळजवळ असं आठ आठ नऊ वर्ष झाली, परंतु मूल होत नव्हतं आणि यूट्यूबवर कुठेतरी तिला असं कळालं होतं, म्हणजे खैरुन्निसा आरोपी जे आहे खैरुन्निसा मुजीब मोहम्मद, खैरुन्निसाला असं कुणीतरी सांगितलं होतं आणि यूट्यूबवरून तिला असं हे केलं होतं की मुंब्रा मुंब्रा भागामध्ये म्हणे नवजात अर्भकं अशी सोडून दिली जातात किंवा रस्त्याच्या कडेला टाकली जातात, तुला काहीतरी त्याच्यामध्ये नक्की मिळेल असं त्यांना वाटलं. म्हणून बहिणीला देखील यावेळी न सांगता, यापूर्वी दोन वेळेला ती मुंब्राला येऊन गेली होती पण तिला असं काही सापडलं नव्हतं, परंतु यावेळी तिला तो हे मिळाला आणि त्यानंतर त्या बालकाला तिने उचललं होतं.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे पहिले बदलापूरच्या दिशेने शोध मोहीम सुरू होती, त्यामुळे पाहिलं तर अनेक सीसीटीव्ही फुटेज तुम्हाला हाताळावी लागली होती. याकरिता नेमकं किती सीसीटीव्ही फुटेज तुम्ही हाताळले होते आणि यामध्ये किती नेमकं पोलिसांचा फौजफाटा तैनात केला होता?
एकूण मुंब्रा पोलीस स्टेशनच्या चार टीम होत्या, थ्री टीम्स आपल्यासमोर आहेतच आणि यांनी दिवस रात्र काम केलेलं आहे, सोळा सोळा अठरा अठरा तास काम केलेलं आहे. कमीत कमी सोळाशे C C T V footage आपण चेक केले आणि या सगळ्यांचं अनालिसिस करणं, त्यानंतर एका टी व्ही एका सी सी टी व्हीवरून दुसऱ्या सी सी टी व्हीपर्यंत जाणं, यात कमीत कमी सोळाशे C C T V footages check केलेले आहेत.
सर, महिला का कोई पुराना आपराधिक रिकॉर्ड?
नहीं, कुछ कुछ नहीं, कोई रिकॉर्ड नहीं.
सर, कितने घंटे में क्या सॉल्व किया आप लोगों ने?
इसको छः दिन लग गए, लेकिन ये दोनों दिनों काफ़ी कॉम्प्लिकेटेड ये था, इसलिए छः दिन के अंदर हो गए.
सर, धाराएं क्या लगी उन पे?
सर, इन पर कौन सी धाराएं लगाई गई?
B N S section one thirty seven two.
Sir, Hindi में ब्रीफ कर दीजिए थोड़ा सा.
Mumbra police station में बाईस जनवरी को शाम को छः शाम छः बजे के आसपास एक एफ I R register हुआ, C R number eighty nine oblique two thousand twenty six, B N S की धारा एक सौ सैंतीस दो के तहत ये एफ I R register हुआ. इसमें.